नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. महालक्ष्मी फिजिकल अकॅडमी ग्रुप तर्फे आम्ही या ठिकाणी रोज व्यायामाला येत असतो. आपण हे व्यायाम प्रकार घरीसुद्धा करू शकतो. आम्ही सुद्धा या ठिकाणी रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करत असतो. त्याच्यातलाच हा बघा पहिला व्यायाम प्रकार. ह्याच्या अगोदर आम्ही सगळेजण रनिंग करून आलेलो आहोत. हा दुसरा व्यायाम प्रकार. 30 30, 40 40, 60 60 सेट याच्यामध्ये आम्ही घेत असतो आणि आम्ही हे रोज व्यायाम प्रकार करत असतो. या व्यायाम प्रकारांमुळे शरीरातील जी चरबी आहे ती कमी होण्यास आम्हाला मदत झालेली आहे. तसेच ज्यांचं वजन वाढलेलं होतं अशांचे वजनसुद्धा यामुळे कमी झालेले आहे. याच्यामध्ये आमच्यासोबत हे मुलंसुद्धा, हा बघा हा तिसरा व्यायाम प्रकार, साईडला पायवरी खाली करणे, या व्यायामाचाही शारीरिकदृष्ट्या खूप फायदा आहे.
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23,
30 सेट, 40 सेट याच्यामध्ये आम्ही घेतो आणि नियमितपणे आम्ही या ठिकाणी व्यायामाला येत असतो.
26, 29, 30.
सर्वच जण आमच्या ग्रुपचे सदस्य, हा माझा मुलगा माझ्यासोबत श्रीसुद्धा, त्यात मालुसरे सरांचा आणि इकडे एक वेदांत चौगुले.
40, 41,
हे बघा, हे डिप्स काढताना 10-10 डिप्सचे 3 सेट, 4 सेट आम्ही घेत असतो त्या त्या दिवसानुसार. ह्या तिन्ही मुलांना सुद्धा व्यायामाची खूप आवड लागलेली आहे. ते सुद्धा नियमितपणे 5:15 ते 5:30ला. हे बघा, हे डिप्स नंतर बैठका, पहिलवान बैठक. आपण घरामध्ये सुद्धा हे करू शकतो, त्याला बाहेरच जायची गरज नाही. आपण हे घरामध्ये दररोज, पण याच्यामध्ये नियमितपणा. हा बघा दुसरा सेट, 10 डिप्स, पुन्हा 10 बैठका, 10 डिप्स, अशा पद्धतीने हा आमचा व्यायाम प्रकार सुरू असतो. रोज सकाळी बरोबर 5:45ला आम्ही या ठिकाणी पोहोचतो. मग सुरुवातीला आम्ही रनिंग वगैरे करतो. रनिंग करून मग व्यायामाला सुरुवात. बघा, हे डिप्स नंतर बैठका, 10 डिप्स, 10 बैठक, 10 डिप्स, 10 बैठक, अशा पद्धतीने आम्ही हा व्यायाम करत असतो. या व्यायामामुळे सगळ्यांनाच फायदा झालेला आहे. माझ्या मते हा आता तिसरा किंवा चौथा सेट असेल. प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
खूप चांगल्या प्रकारे.
6,
हे दोन लहान मुलं तर आमच्यापेक्षा सुद्धा चांगल्या डिप्स काढतात.
7,
बऱ्याच जणांच्या वजनामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. हे बघा, हे आता 2-3 सेट झाल्यानंतर हे तिघंजणच
3, 5,
उठायचे सार्थक पूर्ण.
चौथा आणि पाचवा सेट करतात.
7, 8,
बाकीच्यांना तेवढ्या 30, 40, 50 उठबशा आणि जोर
हात ढिला सोड ना, लूज सोड हात. हा.
और
काढता येत नाहीत.
पूर्ण व्हायला पाहिजे हात. हात लूज सोड.
92, 1, उभा राहिलो, 2, उभा राहिलो, 3,
बरं जाऊ दे ना तोंडापर्यंत असं.
हा उभा राहिलो, 8,
वर नाही, वर नाही.
हात वर नाही. हा.
हा अजून एक व्यायाम प्रकार मित्रांच्या मदतीने, म्हणजे कोणीतरी सोबत घेऊन एका पायावर. हे आमचे माने सर सरावा आणि ते एकटेच हा व्यायाम प्रकार करतात, बाकीच्यांना मदतीची गरज पडते. याच्यासुद्धा 15 ते 20 सेट आम्ही घेत असतो. हे नियमितपणे हे सर्व व्यायाम प्रकार प्रत्येकाने घरी करा, मैदानावर करा, मित्रांसोबत करा, आपल्या मुलाबाळांसोबत करा, पण हे करणं गरजेचं आहे.
चपली.
हा अजून एक डिप्सचा प्रकार. अजून एक 10 डिप्स हे मारतील
3,
सकाळी सकाळी. आणि हे सगळं व्यायाम प्रकार झाल्यानंतर आम्ही 15 ते 20 मिनटं स्विमिंगसाठी देतो आणि त्याच्यामुळं सर्वांग सुंदर व्यायाम स्विमिंगला म्हटलं जातं, तर तोसुद्धा आम्ही या ठिकाणी करतो. याच्याच
2,
हे बघा, हे आता बेडूक उड्या, बेडूक उड्याचे 1 ते 8 एक सेट आणि त्याच्यानंतर दुसरा 1 ते 8.
6, 1, 2,
दिसताना फार सोपं वाटतं, पण जेव्हा आपण करायला लागतो त्यावेळेला खूपच कस लागतो.
4, 7,
हे बघा, हा बेडूकचा व्यायाम प्रकार झालेला आहे. आणि हे आता लॉक, श्वसनावर नियंत्रण, श्वास रोखून ठेवणे, याच्यासाठीचा हा एक व्यायाम प्रकार आहे. आणि अजून एक 3 सेट ह्याच्यामध्ये करतो. आणि शेवटी आमचे पवार सर विसर्जनाची ऑर्डर देतात आणि आमचे हे व्यायाम प्रकार संपतात.
अर्जुना, तुला काय दिसतंय?
विसर्जनसुद्धा आम्ही सलग 3-3 टाळ्या वाजून करत असतो.
गुरुवर्य मला फक्त पाखराचा डोळा दिसतो. असंच लक्षात ठेवायचं हा स्टार्ट. हे करताना.
हे सध्या लॉक सर्वजण सोबत ज्याच्या त्याच्यानुसार.
एक साथ विसर्जन होंगे.
आणि शेवटी आम्ही हे बघा, विसर्जन करून आम्ही संपवतो.
विसर्जन. 1, 2, 3.